नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्पेलिंग मिस्टेक होतात का हो? येस, हा तुमचाच प्रॉब्लेम नाही तर सगळ्यांचा प्रॉब्लेम असतो की स्पेलिंग मिस्टेक होतात. मग स्पेलिंग मिस्टेक सुधारायच्या कशा? तर तुम्ही म्हणाल की आम्ही पाठांतर करतो, पण पाठांतर हा खूप थोडासा बोरिंग टास्क आहे किंवा थोडासा वेळ घेणारा. सो स्पेलिंग जर तुम्हाला बनवता आल्या तर तुम्हाला पाठांतर करण्याची मजासुद्धा घेता येईल. सो ही जी आपली सिरीज आहे याच्यामध्ये मी सर्वज्ञसोबत स्पेलिंग कशा बनवल्या जातील किंवा तुम्ही काय मिस्टेक करता किंवा तुम्ही कसा विचार करायला पाहिजे हे सांगत असतो. सो फळ्यावर तुम्हाला इंग्रजीमध्ये काही शब्द दिसतात जे मराठीमध्ये लिहिलेत. सर्वज्ञ आपल्यासोबत येईल आणि सर्वज्ञ ह्या स्पेलिंग्ज लिहिल. हे लिहित असताना तो काय मिस्टेक करतोय किंवा काय करतो आहे किंवा बरोबर करत असेल तर तो कशा पद्धतीने लिहितो आहे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्हीसुद्धा वही घ्यायची आहे, पेन घ्यायचा आहे आणि तुम्हीसुद्धा हे शब्द ट्राय करायचे आहेत. सो सर्वज्ञ कम. सो पहिला शब्द the. The हे आर्टिकल आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे छोटे छोटे शब्द असतात. सो I hope सगळ्यांनी लिहिला असेल. ट्रेडर, ट्रेडर, ट्रेडर म्हणजे व्यावसायिक, व्यापारी. आता ट्रेडर शब्द सर्वज्ञ कसा लिहितो आहे ते उभा राहा सर्वज्ञ. सर्वज्ञ स्पेलिंग क्लिअरली लिही म्हणजे समोरच्यांना कळेल, व्यवस्थित लेटर. ओके, उभा राहा. आता बघा सर्वज्ञाने काय केलं, T R E tre, T R E tre आणि डर. सो वाचायला गेलात तर ही ट्रेडर स्पेलिंग होईल, पण ही स्पेलिंग चुकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय चुकलं तर एक लक्षात घ्या, एसाठी सर्वज्ञ जसं आपल्याला ई माहिती असतो तसा कॉम्बिनेशनसुद्धा असतो. म्हणजे ट्रेड ही स्पेलिंग जी आहे ती तुम्हाला अशीही लिहिता येते कॉम्बिनेशनमध्ये. सो हाही ट्रेड आहे आणि हा सुद्धा ट्रेड आहे. आता हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की अशी स्पेलिंग आहे की अशी स्पेलिंग आहे. लक्षात आलं का? सो जेव्हा तुम्ही कधी मात्रा इंग्रजीमध्ये लिहायला जाता त्यावेळी तुम्ही जसं ई लक्षात ठेवता तसं तुम्हाला ए आणि ईचं कॉम्बिनेशनसुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आता हे तुम्ही वाचून वाचून हे तुम्ही डेव्हलप करू शकता. गेव, गेव म्हणजे दिला, गिवचं हे पास्ट फॉर्म आहे आणि ही क्रियापद तुम्हाला यायला पाहिजे. व्हेरी गुड. आत्ता बघा इथे सर्वज्ञने कॉम्बिनेशनचा वापर केला. तो लिहायला असंही लिहू शकला असतं गेव, पण तुम्हाला माहिती आहे गेवची स्पेलिंग ए आणि ई कॉम्बिनेशनमध्ये आहे. ओके, मी, ओके, छोटे शब्द आहेत यायलाच हवेत. सीड्स, सीड्स म्हणजे बी.
ओके, बघा इकडे सर्वज्ञांनी ईसाठी काय लिहिला तर डबल ई लिहिला. आता ई हा असा एक स्वर आहे इंग्रजीमध्ये ज्याच्यामध्ये सर्वज्ञ खूप स्वर आहे. जसं की तुम्ही असंही लिहू शकता सीड, तुम्ही सीड I E D असंही होऊ शकेल, सीड. सो तुमच्याकडे बरेच ऑप्शन्स असतात आणि त्यामुळे ई साऊंडला प्रॉपरली त्याला कुठला ई लागला आहे, डबल ई लागलेला आहे का, आय लागलेला आहे का, I E लागलेला आहे का, किंवा अगदीच काय तर ई ए सीड. सो असे बरेच ऑप्शन्स तयार होतात. त्या ऑप्शनपैकी तुम्ही व्यवस्थित बघितलं पाहिजे की ईसाठी तुम्हाला काय लावलेलं लावायला पाहिजे. अँड अँड सगळ्यांना माहिती आहे. फर्टिलायझर्स हा शब्द थोडासा मोठा आहे. फर, मी सर्वांना फोड करून देतोय. फर, फर टी, फर टी लायझर्स, लाईज, लाईज, फर्टिलायझर. ओके, बघा आता इकडे सगळ्यांनी फर्टिलायझरची स्पेलिंग सर्वज्ञाने काय लिहिलेली आहे. सो पहिल्यांदा शांतपणे स्पेलिंग बघणं आणि त्याचा उच्चार करणे खूप महत्त्वाचं. जसं मी सुरुवातीला सर्वज्ञाला सांगितलं की फर्टिलायझर्समध्ये फर, फर उच्चार येतो आहे. फर हा सर्वज्ञाने लिहिला एफ आर, सो हा झाला फ्र. फर म्हणण्यासाठी त्याला लिहायला पाहिजे होता ई आर, फर, फर. लक्षात आलं का? जसं फर, पर, डर, त्यावेळी तुम्हाला ई आर लिहायचं आहे. फर टी बरोबर लिहिलेला आहे, फर टी. आता इथे सगळं चुकलं कुठे, लायझर्समध्ये. आता इथे आय तर त्याने लिहिला पण एची गरज नव्हती, कॉम्बिनेशनने तो I sound झाला असता, लाईज, फर्टिलाइज. लक्षात आलं का? फर्टिलाइज. आणि हा ई आर जो आहे, झर अर, ई आर, जसं इथे ट्रेडर तसा ई आर आहे, फर्टिलायझर्स. सो लक्षात आलं का? इथे दोन ठिकाणी सर्वज्ञाने मिस्टेक केली. एक म्हणजे फर आणि हा लो लाईज उच्चार होता, लाईज जो कॉम्बिनेशनमध्ये आणायला पाहिजे होता तो त्याने आणला नाही. आता इथे सर्वात एक लक्षात ठेवायचं, जेव्हा कधी शक्यतो मोठ्या स्पेलिंगमध्ये लाईज असा उच्चार आय, त्यावेळी कॉम्बिनेशन असते नेहमी लक्षात ठेवायचं. Okay, as ओके, हा सोपा शब्द आहे अ, ॲज अ लोन. ओके, आता इथे बघा सर्वज्ञाने कॉम्बिनेशनचा वापर केला आहे. लोन, लोन म्हणजे कर्ज, लोन म्हणजे काय? कर्ज. आता इथे सर्वज्ञ ह्याही शब्दाचा वापर करू शकला असता, बरोबर? ओ ए लोन, हा लोन स्पेलिंग चुकलेली आहे कारण कर्जाच्या स्पेलिंगमध्ये ही स्पेलिंग नाही आहे, ओ ए ही स्पेलिंग आहे. तर हाच प्रॉब्लेम आहे की हा वाचताना सुद्धा लोन होईल आणि हा पण लोन होईल. मुलांनी लक्षात कसं ठेवायचं, तर तुम्हाला त्याच्यासाठी सर्वज्ञ स्पेलिंग वाचताना बघणं गरजेचं आहे. ऑब्झर्वेशन खूप महत्त्वाचं आहे. टू हे तर सगळ्यांना येतं. पे, पे म्हणजे देणे, पे. ओके, आता इथे बघा बऱ्याच जणांचं पे म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना काय होईल, तुमच्या डोक्यामध्ये असेल की पला ई लावा, पण लक्षात ठेवा वन सिलेबल वर्ड जेव्हा असतो ना छोटा, पे गे से हे ले असं काही, त्यावेळी तुम्हाला एसाठी ई लावायचा नाही आहे. छोट्या शब्दांसाठी तुम्हाला ए वायचा वापर करायचा आहे. म्हणजे तुम्ही से डे ले छोटे शब्द आठवून बघा. जर तुम्हाला स्पेलिंग लिहिता आली नाही तर तुम्ही पेसारखाच दुसरा शब्द आठवून बघा, डे, डेची स्पेलिंग सगळ्यांना येते, D A Y. So same त्याच शब्दाची स्पेलिंग इकडे फॉलो करायची, पी ए वाय, सिम्पली. लक्षात आलं का? बॅक, बॅक. ओके, आता तिकडे बॅक, बॅकमध्ये मुलांचा प्रॉब्लेम काय, तर बऱ्याच वेळा हा क, हा जो क आहे हा मुलांचा प्रॉब्लेमॅटिक असतो की बरीच मुलं बॅक क नंतर फक्त सी लिहितात, के लिहितात. ओके, सो इथे मी ह्याच्यावर एक व्हिडिओ ऑलरेडी बनवला की सी के कसा लिहायचा, के कसा लिहायचा, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. हेच हा छोटा शब्द आहे, असे शब्द माहिती पाहिजेत. लोन शब्द रिपीट झाला. ओके, रिपीट झालेला शब्दसुद्धा सर्वज्ञ चुकतो आहे. सर्वज्ञाला मी सांगितलं होतं लोनची spelling L O A N, बरोबर? सो व्यवस्थित बघायला पाहिजे की हा शब्द आपण लिहू झालेला आहे. I have to, have to. Okay, हा एक मॉडेल आहे have to, हॅवची स्पेलिंग सगळ्यांना येते. सेल, ओके, सेलमध्ये बघा सर्वज्ञ एस ई, इथे डबल एल तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे, कारण जेव्हा शॉर्ट साऊंड असतो आणि जर तुम्हाला फ्लॉस रूल सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ ब बनवलेला आहे की शेवटी जेव्हा फ ल ओ एस एस हे शब्द येतात त्यावेळी ते डबल होतात. सेल, माय हा शब्द सोपा आहे, माय. ओके, पॅडी, पॅडी म्हणजे भात. पॅडी शब्द सर्वज्ञ कसा लिहितोय? Very good. आता बघा इथे एक दोन गोष्टी तुम्हाला असू शकतील की डबल डी लिहिलं, एक म्हणजे तुम्ही शब्द वाचताना जरूर बघा की त्याच्यामध्ये डबल लेटर येतोय का एखादा कन्सोनंट. ओके, आणि शेवटचा ई नेहमी वाय ठेवायचा, आय नाही. So paddy, very good. To, him, at, a. Okay, बाजूला हे छोटे छोटे शब्द होते, टू, हिम, ॲट, अ. हे सिम्पल वर्ड्स आहेत जे तुम्ही इझिली पाठांतर करू शकता. सम what, somewhat हा शब्द ॲक्च्युली दोन शब्दांनी बनला आहे, सम आणि वॉट. त्यामुळे तुम्हाला समची स्पेलिंग लिहायची आहे आणि वॉटची, जसं इथे सर्वज्ञने लिहिलेलं आहे. सर्वज्ञ कमी आहे जरा, दिसू दे सगळ्यांना. सम what अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. पुढची spelling, okay, lower. Okay, lower spelling सर्वज्ञांनी कशी लिहिली तर बघा इकडे बऱ्याच जणांना लो लो शब्दामध्ये पुन्हा इथे बघा ओ डब्ल्यू लावायचं आहे. अदरवाईज बरीच मुलं काय करतात, लो एवढं लिहितात आणि अर काहीतरी वेगळं लिहितात. पण लोची स्पेलिंग अशी आहे, छोट्या शब्दांमध्ये ओ डब्ल्यू ओसाठी वापरला जातो. Lower, lower. Price, very good. प्राईसची spelling ही कॉम्बिनेशनमध्ये आहे, बरोबर, combination. So P R I C E. I hope तुम्हाला हा जो आय शब्द आहे कळलेला असेल. सो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या स्पेलिंग्ज इम्प्रूव्ह करू शकता आणि हा सराव तुम्ही कंटिन्युअसली तुमचं ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.